आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
पुन्हा एकदा बेडग येथील रणांगण कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ व उमेशभाऊ पाटील युवा मंच बेडग गावातील महिलांसाठी घेऊन आले आहेत नितीन गवळी यांचा नवा आविष्कार खेळ पैठणीचा. लोकनियुक्त सरपंच उमेशभाऊ पाटील यांनी गावामध्ये विकास कामाच्या माध्यमातून सांस्कृतिक क्षेत्रातही भरीव मोठे काम केले आहे. गावातील माता भगिनींसाठी महिलांचा सन्मान वाढविणारा खेळ पैठणीचा गेल्या वर्षी मोठ्या उत्साहात पार पडला होता. या पार्श्वभूमीवर यावर्षी सुद्धा उमेशभाऊ पाटील युवा मंचने व रणांगण कलाक्रीडा मंडळाने माता भगिनींसाठी खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. तरी पुन्हा एकदा हा आनंद लुटण्यासाठी व बक्षिसे जिंकण्यासाठी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सात वाजता राजवाडा चौकात यावे लागणार आहे. यामध्ये विजेत्या महिलांना प्रथम क्रमांकाला फ्रीज, द्वितीय क्रमांकाला L E D T V, तृतीय क्रमांकाला मायक्रो ओव्हन तसेच इलेक्ट्रिक शेगडी, गॅस शेगडी व पैठणी ही बक्षिसे मिळणार आहेत. तरी जास्तीत जास्त महिलांनी बक्षीस जिंकण्यासाठी सहभागी व्हावे असे आवाहन लोकनियुक्त सरपंच उमेशभाऊ पाटील यांनी केले आहे. पहा गेल्या वर्षीची तुफान गर्दी.
ये अशी मिठीत ये साजणी, पावसात तुझ्या लावणी. ला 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 ला. तुला मजा येते लागा? खरंच जोरदार टाळ्या माऊलीसाठी होऊन जाऊ दे. माऊली, उखाणा येतो का? उखाणा नाही येत? मग काय येते? गाणं येते?